नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पालकांनो, आपण या गोष्टीवर ऑलरेडी डिस्कस केलं आहे. मी दोन दिवसाआधीच व्हिडिओ पूर्ण अपलोड केला आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण ऑल इंडिया कोटाची नवीन नोटीस कोणती आली आहे, ऑफिशियल नोटीस आलेली आहे. ऑफिशियल म्हणजे काय, खूप आतापर्यंत खूप सारे नोटिसेस हे आले की अरे ट्विटरला नोटीस आली किंवा इंस्टाग्रामला नोटीस आली, C E T sale through त्यांनी तिथं नोटिसेस जे ते अपलोड केले होते आणि खूप सारे लोक म्हणत होते की अजूनपर्यंत ऑफिशियल आलं नाही आहे तर असं काही होणार नाही. तर आज आपल्याला ऑफिशियल नोटीस आलेली आहे. काल परवामध्ये मी एक व्हिडिओ बनवला होता की ऑल इंडिया कोटाची जी काउन्सिलिंग आहे पंधरा टक्के ज्याला आपण म्हणतो प्रायव्हेट कॉलेजेससाठी जी सी ई टी सेल नेहमी दरवर्षी कंडक्ट करत राहते, ही फक्त आयुष काउन्सिलिंगसाठी होते, M B B S B D एससाठी होत नसते. तर त्या काउन्सिलिंगसाठी डेट काय आलेली आहे ते आपण ऑलरेडी एका व्हिडिओमध्ये डिस्कस केलं होतं. परवाच मी तुम्हाला पूर्ण in detail all India counselling काय राहते, तिच्यात किती मार्कांवाल्यांनी एनरोल करायला पाहिजे, किती मार्कवाल्यांनी तिच्यात भाग घ्यायला पाहिजे, ते सर्व मी एक्सप्लेन केलं होतं. त्याची मी आयकॉनला लिंक टाकते, तुम्ही सर्वात आधी ते बघा, नंतर हा व्हिडिओ बघा. या व्हिडिओमध्ये ऑफिशियल नोटीस जी आहे ती आलेली आहे. तर आपण ह्या व्हिडिओमध्ये काय डिस्कस करणार आहोत, ऑल इंडिया कोटाची नोटीस प्लस कर्नाटकची कट ऑफ काय राहणार आहे तो दोघीसोबतच डिस्कस करू आपण. तर ह्या व्हिडिओमध्ये आपल्याला दिसतंय की आधी तुमच्यासमोर मी लाईव्ह दाखवते की कुठे ती नोटीस आलेली आहे, कारण खूप लोकांना माहीत नाही राहत की अरे कोणतं साईट ओपन करायची, कुठे ओपन करायचं. तर हे सी ई टी सेलचं जे वेबसाईट आहे ना ती तुम्ही ओपन करा, जिथून तुम्ही आतापर्यंत रजिस्ट्रेशन केलं असेल. नंतर तुम्ही ॲडमिशन पोर्टलमध्ये जा, as usual admission portal twenty five twenty सिक्समध्ये गेल्यावर तुम्हाला असं काहीतरी दिसेल. आता हे जे ना हे अपडेट झालं आहे. अपडेट झाल्यानंतर आपल्याला इथं न्यू दिसतंय. मी तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की जेव्हा इथं न्यू येईल तेव्हा आपल्याला समजेल की आपली जी नोटीस आहे, आपली जी ऑल इंडिया कोटाची काउन्सिलिंग आहे ती स्टार्ट झाली आहे. तर इथं न्यू आल्यावर आपण इथं क्लिक करू, एकदा बघू नोटीसमध्ये काय म्हटलंय. इथं आपल्याला दिसतंय की त्यांनी जी वेबसाईट आहे ती सर्व पूर्ण अपडेट केलेली आहे, नवीन वेब वेबसाईट त्यांनी बनवलेली आहे आणि इथे नोटीस आलेली आहे. नोटीस नंबर वन आपल्याला दिसतंय की त्यांची ही पहिलीच नोटीस आहे जी की आजच त्यांनी रिलीज केलेली आहे. आणि आधीच मी तुम्हाला सर्व जे डेट्स आहे काउन्सिलिंगचे ते कधी स्टार्ट होणार आहे, कधी एंड होणार आहे ते सर्व मी आधीच सांगून दिलं. ही नोटीस यायच्या पहिले तुम्ही तो व्हिडिओ नक्की बघा. मी तिथं मी डिफरन्स पण सांगितलं आहे की आपल्या स्टेट कोटामध्ये आणि ऑल इंडिया कोटामध्ये काय डिफरन्स राहतो. मी तुम्हाला एक बेसिक डिफरन्स सांगते जो तुमच्यासाठी खूप जास्त गरजेचा आहे. आता हे आपण नोटीस बघूयाच. ती आजपासून म्हणजे एक तारखेपासून जी आहे ती रिलीज झाली आहे. एक तारखेपासून जे आहे ते आपलं काउन्सिलिंग स्टार्ट होणार आहे, म्हणजे आपलं रजिस्ट्रेशन जे आहे ते स्टार्ट होणार आहे. जर तुमचा स्कोअर थ्री ट्वेंटी असेल तर समजा तुमचा जर ऑल इंडिया कोटामध्ये लागत नसेल, आता समजा तुमचा जो कट ऑफ आहे स्टेट कोटाचा तो गेला आहे थ्री ट्वेंटी, तर ऑलमोस्ट जो ऑल इंडिया कोटाचा कट ऑफ आहे त्याच्यामध्ये आणि स्टेट कोटामध्ये वीस किंवा तीस मार्कांचा फरक आपल्याला नेहमी दिसत राहतो, दरवर्षी आपल्याला दिसतं. का? कारण ऑल इंडिया कोटामध्ये खूप कमी मुलांनी पार्टिसिपेट केलेलं राहतं, कारण ही गोष्ट खूप कमी मुलांना माहीत पण राहते, खूप कमी पालकांना माहीत राहते, म्हणून ते इतकं काही एनरोल तिच्यात करत नाही. आणि ज्या मुलांना माहीत राहते ते पण विचार करतात, कारण तिच्यात पन्नास हजार जे ते आपल्याला डिपॉझिट द्यावं लागतं. ज्या महत्त्वाच्या गोष्टी ना त्याच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगते, त्या व्हिडिओमध्ये मी इन डिटेल एक्सप्लेन केलं आहे, ते तुम्ही एकदा नक्की बघा, कारण तुम्हाला सर्व गोष्टी जे ते क्लिअर होतील.
जर तुमचा स्टेट कोटाचा कट ऑफ थ्री ट्वेंटी गेला असेल तर तुमचा ऑल इंडियाचा जो कट ऑफ आहे तो अराउंड टू एटी किंवा टू नाईंटीपर्यंत जाईल, याची गॅरंटी आहे. फर्स्ट राऊंडला तुमचा कट ऑफ कमीच जात असतो ऑल इंडिया कोटाला आणि नंतर तो वाढत जातो. जर तुम्हाला एका चांगल्या प्रायव्हेट कॉलेजला ॲडमिशन घ्यायचं असेल, जर तुमचा स्कोर चांगला आहे आणि तुम्हाला एक बेस्ट कॉलेज पाहिजे, तर तुमचं कमी कट ऑफमध्ये तिथं नंबर लागून जाईल, कमी स्कोअरला नंबर लागून जाईल. आणि जर तुमच्या बाउंड्री लाईनवर स्कोअर आहे, जर तुमचा two seventy two two eighty score आहे, टू फिफ्टीपर्यंत तुमचा स्कोअर आहे, तर तुम्ही नक्की ऑल इंडिया कोटाचं रज रजिस्ट्रेशन जे आहे ते करा. जर तुमचं तीनशे दहा असेल, तीनशे पाच असेल, तरी पण ऑल इंडिया कोटाचं जर रजिस्ट्रेशन आहे ते तुम्हाला नक्की करायचं आहे, तर तुम्हाला तिथं नंबर लागू शकतो. जर तुमचा स्टेट कोटात नंबर लागत नाही तो तिथं तुम्हाला ऑल इंडिया कोटामध्ये लागून जाईल. स्कॉलरशिप भेटते का? तर हो भेटते, आपल्याला त्याच्यासाठी अप्लाय करावं लागतं आणि खूप मोठी प्रोसिजर जी ती असते आणि ते तुम्हाला पूर्ण करावं लागेल, तर तुम्हाला जी स्कॉलरशिप आहे ती भेटून जाईल ऑल इंडिया कोटामध्ये. पण खूप कॉलेजेस देतात, खूप कॉलेजेस नाही देत, तर ते एकदा तुम्हाला क्लिअर करावं लागेल. आता ही जी शेड्यूल आहे हे आपल्याला दिसतंय की आलेलं आहे fifteen percent all India quota Ayurveda, homeopathy आणि युनानीसाठी हे जे शेड्यूल आहे ते आहे. नंतर ऑनलाईन रजिस्ट्रेशन आपल्याला इथं दिसतंय. ऑनलाईन रजिस्ट्रेशन एक तारखेपासून ते पाच तारखेपर्यंत आपल्याला वेळ दिला गेला आहे की आपण हिच्यात रजिस्टर करू शकतो, रजिस्ट्रेशन करू शकतो आणि ह्या ऑल इंडिया कोटामध्ये पार्टिसिपेट करू शकतो फॉर कॅप राऊंड वन. नंतर पेमेंट ऑफ रजिस्ट्रेशन, इथं तुम्हाला सिक्युरिटी डिपॉझिट जे ते दाव द्यावं लागेल. त्यांनी क्लिअर क्लिअर सांगितलं आहे आणि मी आधीच्या व्हिडिओमध्ये पण क्लिअर सांगितलं होतं की दोन हजार प्लस फिफ्टी थाउजंड तुम्हाला द्यावे लागतात. दोन हजार जे ते नॉन रिफंडेबल राहतात आणि पन्नास हजार जे ते रिफंडेबल राहतात, ते सिक्युरिटी डिपॉझिट राहतात. जर तुम्ही सर्वे काउन्सिलिंग जे ते with rules with brochure follow करून नीट केले, नीट काउन्सिलिंगमध्ये उतरले बिना काही चूक करता, तर तुमचे पन्नास हजार जे ते परत येतील, नाहीतर ते परत येणार नाही. जर तुम्ही काही पण चूक केली तर त्याचे खूप सारे रूल्स आहेत, ते तुम्हाला माहिती पाहिजे. तर जे पेमेंट आहे ते तुम्ही परत एक तारखेपासून ते पाच तारखेपर्यंत करू शकतात, सेम टायमिंग दिलं गेलेलं आहे. तुम्हाला इथं परत ओरिजिनल डॉक्युमेंट्स जे ते स्कॅन करून अपलोड करायची आहे, तर त्याचं टायमिंग पण सेम आहे, एक तारखेचे पाच तारखेपर्यंत. नंतर जी प्रोव्हिजनल स्टेट मेरिट लिस्ट आहे, म्हणजे ज्याला आपण एस एम एल म्हणतो, जशी आपली सी ई टी सेलची एस एम एल येते तशीच आपली इथं कोण किती मुलांनी रजिस्टर केलं आहे त्याची एस एम एल येत असते. तर त्याची पण आपल्याला जी डेट दिली आहे ती सहा तारीख दिली गेलेली आहे की सहा तारखेला तुम्हाला एस एम एल येऊन जाईल, तर तुम्हाला समजून जाईल की तुमचा नंबर लागतो आहे की नाही, कारण एस एम एलमध्ये आपला नंबर कितवा आहे त्याच्यावरून आपल्याला ऑलमोस्ट गोष्टी जे ते क्लिअर होऊन जातात. नंतर सीट मॅट्रिक्सचं पब्लिकेशन जे ते आठ तारखेला होणार आहे, म्हणजे किती सीट्स अवेलेबल आहे, किती कॉलेजने याच्यात पार्टिसिपेट केलेलं आहे ते सब सर्व आपल्याला आठ तारखेला समजून जाईल. ऑनलाईन प्रेफरन्स जी चॉईस फिलिंग ज्याला आपण म्हणतो ते आठ ते दहा तारखेपर्यंत होणार आहे. नंतर declaration of selection list, selection लिस्टचं जे डिक्लेरेशन आहे म्हणजे किती मुलांचा नंबर लागला आहे, कितींचा नाही लागला, म्हणजे रिझल्ट जो येणार आहे तो ओव्हरऑल बारा तारखेला येणार आहे.
फिजिकल जॉईनिंग तुम्हाला तेरा ते सतरा तारखेपर्यंत करायची आहे. फिजिकल जॉईनिंग म्हणजे काय, तिथं जाऊन ॲडमिशन घेणं, तिथं स्टेटस रिटेन्शन फॉर्म भरून जी ॲडमिशन आहे तिला फायनल करणं, तर ते तुम्हाला तेरा तारखेपासून ते सतरा तारखेपर्यंत करायचं आहे. लास्ट डेट जे आहे रिझिग्नेशनचं of CAP round one without forfeiture of security deposit, म्हणजे जर तुम्हाला वाटते की तुमची सिक्युरिटी डिपॉझिट तुम्हाला परत भेटली पाहिजे, ती तिथं जमा नको व्हायला, ती तुमच्या अकाउंटमधून विड्रॉ नको व्हायला, तर तुम्हाला त्या दिले गेलेल्या टाईममध्येच तुम्हाला रिझाईन करावं लागेल. दिले गेलेली सीट एक तारखेला तुम्ही साडेपाच तारखे साडेपाच वाजेपर्यंत तुम्ही रिझाईन करू शकता, तेवढाच तुम्हाला वेळ दिला गेलेला आहे. CAP round two and rules will apply accordingly. CAP round टूसाठी पण सेम रूल्स अप्लाय होतात. Candidate who do not wish to participate in CAP two should not fill choice preference for this round. ज्या लोकांना चॉईस टूमध्ये पार्टिसिपेटच करायचं नाही आहे त्या लोकांनी चॉईसेस भरू नका, कारण जर तुम्ही चॉईसेस भरले आणि जर तुम्हाला कोणतं कॉलेज लागलं आणि ते तुम्ही नाही घेतलं तर तुमचे पन्नास हजार जे ते जमा होऊन जाते, तुम्हाला परत भेटणार नाही. आणि आपण जर बघितलं तर ऑल इंडिया कोटा फिफ्टीन पर्सेंटमध्ये फक्त दोनच राऊंड होतात, तिसरा राऊंड होत नसतो. जर कोणते सीट्स जे ते वॅकंट राहून गेले तर ते आपले जे स्टेट कोटा आहे एटी फाईव्ह पर्सेंटमध्ये कन्वर्ट होऊन जात असतात. तर तुम्हाला अजून काही पण डाऊट्स असेल या गोष्टीबद्दल तर तुम्ही नक्की मॅसेज करून विचारू. तसंच आपल्याला त्यांनी म्हटलं की कॅप राऊंड टूचे जे रूल्स राहतील ते सेमच राहतील, पण परत त्यांनी जे कॅप राऊंड टूचे पूर्ण जे शेड्यूल आहे ते पण त्यांनी पब्लिश केलेलं आहे. कॅप राऊंड टूसाठी आपल्याला बावीस तारखेला बावीस तारखेपासून ते चोवीस तारखेपर्यंत त्यांनी परत रजिस्ट्रेशन करायचे आपल्याला एक चान्स दिला आहे की तुम्ही परत रजिस्ट्रेशन जे ते करू शकतात. पेमेंट आपल्याला परत सेम टायमिंगमध्ये करायचं आहे. रजिस्टर्ड कॅन्डिडेट्सची जी एस एम एल आहे ती पंचवीस तारखेला पब्लिश होऊन जाईल, त्याचं सीट मॅट्रिक्स सत्तावीस तारखेला होईल. चॉईस फिलिंग आपल्याला एकोणतीस तारखेपासून ते एक तारखेपर्यंत करायची आहे. सर्व्हर टाईम जेवढा दिला आहे ना त्याच्याचमध्ये चॉईस फिलिंग करा, नाहीतर तुमची चॉईस फिलिंगची ते एक्सेप्ट होणार नाही. डिक्लेरेशन जे सिलेक्शन लिस्ट म्हणजे रिझल्ट कधी येईल तर चार तारखेला येईल आणि मग फिजिकल जॉईनिंग तुम्हाला पाच ते दहामध्ये करायची आहे आणि लास्ट डेट जे आहे त्याचं रिझाईन तुम्ही अठरा तारखेला करू शकता साडेपाच वाजेपर्यंत. No cancellation will be allowed after this date. या डेटनंतर तुम्हाला कोणतंच कॅन्सलेशन जे आहे ते अलाउड राहणार नाही. आता रूल्स फॉर ॲडमिशन हे तुम्ही वाचून घ्या एकदा आणि तुम्हाला काही पण डाऊट असला तर तुम्ही नक्की कमेंट करू शकता आणि कमेंट करून तुम्ही कोणता पण डाऊट जो आहे तो विचारू शकतात. इथं त्यांनी एलिजिबिलिटी वगैरे काय, क्वालिफिकेशन काय राहील तुमचं, जे वन फोर्टी फोर आहे वन फोर्टी फोर प्लस तुम्हाला मार्क्स पाहिजे, तुम्हाला सिक्युरिटी डिपॉझिट पन्नास हजार भरावं लागतील, तुम्हाला दोन हजार जे ते रिफंडेबल राहतील, दोन हजार जे ते नॉन रिफंडेबल राहतील आणि पन्नास हजार जे ते रिफंडेबल राहतील. एवढ्याच गोष्टी त्यांनी इथं क्लिअर आउट केलेल्या आहे. The security deposit will be forfeited if a candidate does not join allotted seat. Me already तुम्हाला सांगितलं की राऊंड टूमध्ये जर तुम्ही सीट अलॉट केलेलं जे आहे ते जर नाही घेतलं तर तुमचं जे सिक्युरिटी डिपॉझिट आहे जमा होऊन जाईल, ते तुम्हाला परत भेटणार नाही. मी ऑलरेडी तुम्हाला ही गोष्ट जी आहे ती क्लिअर केली आहे आधीच्या व्हिडिओमध्ये पण आणि आता पण परत करते आहे. Further, the security deposit will be forfeited if the allotted seat of round two is cancelled due to any unforeseen reason from the candidate's end. For example, the candidate gives wrong information at the time of registration on the basis of which a seat may be allotted and later cancelled by the admission authorities at the time of reporting or fails to produce. म्हणजे ज्या लोकांनी काही गलत इन्फॉर्मेशन, चुकीची इन्फॉर्मेशन जी दिली असेल, प्रोव्हाइड केली असेल रजिस्ट्रेशनच्या वेळेस, तर त्यांचं जे त्यांना जर कोणतं कॉलेज अलॉट पण झालं असेल तरी जर तुम्ही ॲडमिशन करायला जाताय आणि तिथं तुमचं काही चूक जी ती पकडली जाते, जर तुम्हाला ते नोटीस करताय की तुम्ही जे रजिस्ट्रेशनमध्ये टाकलं होतं ते तर आता मॅच करत नाही आहे, तर तरी त्यांच्याकडे एवढं ते तुमची सीट जी आहे ती दिली गेलेली सीट ते कॅन्सल करू शकतात आणि तुमचं जे सिक्युरिटी डिपॉझिट आहे ते पण जमा होऊन जाईल. जर तुम्हाला अजून काही पण शंका असेल तर तुम्ही मेसेज करू शकतात. जर तुम्हाला आमची पेड काउन्सिलिंग घ्यायची असेल ऑल इंडिया कोटासाठी तर तुम्ही आज उद्यामध्येच मेसेज करा, कारण एक ते पाच तारखेपर्यंतच आपल्याला वेळ आहे. तुम्ही B M S all India quota असा मेसेज करा तर आम्हाला समजून जाईल की तुम्हाला पेड काउन्सिलिंग जी ती घ्यायची आहे आणि आमचे जे टीम मेंबर्स आहे ते तुमच्याशी लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करतील. Eight two seven five five one eight four eight zero हा नंबर आहे, याच्यावर तुम्ही हा मेसेज व्हॉट्सअपला टाकू शकतात. जर तुम्ही चॅनल आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर ते नक्की करा, बेल आयकॉनला क्लिक करा, कारण या चॅनलवर सर्व जे टाईमली न्यूली अपडेट्स आहेत, ट्वेंटी फोर आवर्स विदिन जे अपडेट्स आहेत ते सर्व तुम्हाला या चॅनलला भेटणार आहे. आज आपण सर्वात महत्त्वाची गोष्ट डिस्कस करणार आहे ती म्हणजे की कर्नाटकचा जो रिझल्ट आला आहे तो कसा आला आहे, त्याचा कट ऑफ काय राहिला आहे आणि तिथं वेगवेगळे जे रिझर्वेशन्स आहेत ते कसे आहे. अत्यंत जे एकदम कॉम्प्लिकेशन्स निर्माण करणारी जर काउन्सिलिंग असेल कोणती तर ती म्हणजे कर्नाटकचीच काउन्सिलिंग आहे आणि खूप जास्त टफ काउन्सिलिंग म्हणजे कर्नाटकची काउन्सिलिंग, कारण तिच्यात इतके सारे वेगवेगळे कोटाज आपल्याला बघायला भेटतात, वेगवेगळे व्हरायटीज ऑफ रिझर्वेशन्स त्यांच्या कंट्री त्यांच्या स्टेटमध्ये राहतात, त्यांच्या डोमेसाईलसाठी वेगळे, त्यांच्या नॉन डोमेसाईलसाठी वेगळे आणि ही ओपन स्टेट असल्यामुळे जे खूप सारे आजूबाजूचे राज्य आहे सर्व ते सर्व लोक कर्नाटकमध्ये पार्टिसिपेट करत असतात त्यांच्या काउन्सिलिंगमध्ये, ते पण स्टेप आउट करत असतात कारण त्यांना एक चांगलं सीट पाहिजे राहतं आणि कर्नाटकमध्ये चान्सेस खूप राहतात की आपल्याला सीट भेटेल, म्हणून मोस्टली आपल्या महाराष्ट्राचे मुलं ज्यांना कर्नाटक जवळ आहे ते जास्त प्रेफर करतात, कारण एक एकदम परवडणारी गोष्ट म्हणजे कर्नाटकची बी एम एसची काउन्सिलिंग आहे. का? कारण त्यांची फीस जी आहे ती सर्व कॉलेजेसची फीस सेम आहे, भले ते कॉलेज टॉपला राहो की लोएस्टला राहो, त्यांचं डिफर नाही करत की कॉलेज अकॉर्डिंग काय फीज राहील, त्यांची सर्व फीस सेम आहे. प्लस ज्यांचे फक्त क्वालिफाईंग मार्क्स आहे, ज्यांना मार्क्स खूप कमी आहे, ज्यांचा स्कोअर खूप कमी आला आहे, त्या लोकांसाठी पण एकदम उत्तम ऑप्शन म्हणजे कर्नाटकची काउन्सिलिंग. पण ही काउन्सिलिंग अत्यंत हार्ड असल्यामुळे, अत्यंत टफ असल्यामुळे खूप लोकांना कॉम्प्लिकेशन्स क्रिएट होतात, खूप मुलांना समजत नाही आणि ते काही चुक्या करून टाकतात आणि नंतर ते रिग्रेट करतात की आपण हे नाही करायला पाहिजे होतं, आपण हे करायला पाहिजे होतं. आता जेव्हा हा रिझल्ट लागला तेव्हा खूप मुलं खूप मुलं किंवा त्यांचे पॅरेंट्स, त्यांचे पालक रिग्रेट करत होते की आम्ही फॉर्म तरी भरला असता, रजिस्ट्रेशन जे ते तरी केलं असतं तर आम्हाला ॲटलिस्ट एखादं सीट तर भेटूनच गेलं असतं, कारण क्वालिफाईंग क्रायटेरियावर जे ते कट ऑफ गेलेलं आहे. आणि म्हणूनच मी तुम्हाला नेहमी सांगत राहते की जे आपल्याला रजिस्ट्रेशन येतं ना, जर आपले मार्क्स बाउंड्रीवर आहे तर आपण जे रजिस्ट्रेशन येतं आहे त्यांचं करूनच घ्यायला पाहिजे. आणि मी आधीपासून सांगते की एक तर कर्नाटक नाही तर एम पी, दोघींमधून काहीतरी एक ऑप्शनमध्ये ठेवा, म्हणजे घरी बसायची वेळ येणार नाही आणि परत तुम्हाला रिपीट करावं लागणार नाही.
आणि महाराष्ट्रावरच डिपेंड राहू नका. महाराष्ट्रामध्ये तुम्हाला वाटतं की अरे ठीक आहे, Aiq कोटामध्ये आपला नंबर लागूनच जाणार आहे, तो लागेल, पण मग तो कधी लागेल त्याची गॅरंटी नाही आहे. स्ट्रे वॅकन्सी वनला लागेल, टूला लागेल आणि एकदा जर स्ट्रे वॅकन्सी वनपर्यंत गोष्ट गेली म्हणजे कोणतीच गोष्ट जी आहे ते फिक्स राहू राहत नाही. तुम्ही समजूच नका की अरे आपला नंबर लागेल. तुम्ही हेच समजा की ठीक आहे, आपल्याला एक ऑप्शन जे ठेवणं ते गरजेचं आहे, भले ते कोणतं पण राहो, भले तुम्हाला एम पी आवडो की कर्नाटक आवडो, ते तुमच्या आवडीवर डिपेंड करतं. पण खूप सारे पालक, खूप सारे स्टुडंट्स जे आहे ते पसंत म्हणून एक कर्नाटकला ऑप्शनमध्ये ठेवतात. का? कारण तिथलं एज्युकेशनल सिस्टीम पण खूप चांगलं आहे, प्लस तिथलं जे काही वातावरण आहे ते पण एज्युकेशनशी रिलेटेड, आयुर्वेदाशी रिलेटेड खूप जास्त फोकस्ड आहे, प्लस त्यांची फीज पण खूप कमी आहे. आता तीन कोटा वेगवेगळे असतात, तिच्यात एक राहतं त्यांचं गव्हर्मेंट कोटा. गव्हर्मेंट कोटाची जर फीज आपण बघितली तर ती फीज राहते seventy five thousand. Seventy five thousand fees government कोटासाठी. पण गव्हर्मेंट कोटा फक्त त्या मुलांना आहे ज्या मुलांकडे डोमेसाईल आहे कर्नाटकचं. म्हणजे कोण, जे मुलं कर्नाटकमध्ये स्थित आहे, त्यांच्याकडे डोमेसाईल आहे, तेच लोकं ह्या कोटामध्ये अप्लाय करू शकतात. आपण जे महाराष्ट्रातले लोक आहे ज्यांच्याकडे डोमेसाईल नाही आहे कर्नाटकचं, ते लोकं हिच्यात एनरोल करू शकत नाही आणि ते आपण याचा लाभ घेऊ शकत नाही, ही कमी फीसचा लाभ आपण घेऊ शकत नाही. त्याच्यासाठी तुम्हाला डोमेसाईलची गरज आहे. तर आपण ते कोटा बघू जिच्यात आपण एनरोल करू शकतो, जिच्यात आपण ॲडमिशन घेऊ शकतो, जिच्यात आपण उतरू शकतो. आता बेसिकली जो सर्वात परवडणारा कोटा आहे तो म्हणजे दोन लाख पन्नास हजार, ज्याला आपण म्हणतो अदर स्टेटचा कोटा. अदर स्टेट कोटा ज्याला आपण म्हणतो, आपण अदर कोटा म्हणतो, ज्याची फीस जी आहे ती टू लॅक फिफ्टी थाउजंड आपल्याला दिसत राहते. याच्यामध्ये खूप सारे मुलं जे ते उतरत असतात, त्यांना वाटतं की आपली कमी फीजमध्ये जर नंबर लागून जाईल तर खूप चांगलं होईल, तर ही फीज त्यांना लागू लागत राहते. चांगलं कॉलेज म्हणो की लोएस्ट कॉलेज जे आहे, सर्व कॉलेजेसमध्ये सेम फीज आहे, काहीच वेगळं फीज स्ट्रक्चर नाही आहे. आता गोष्ट करायची म्हटली तर ते एक मॅनेजमेंट कोटा येतो. आपण ऑलरेडी दोन कोटांबद्दल डिस्कस केलं. एक राहतं मॅनेजमेंट कोटा. मॅनेजमेंट कोटाची जी फीज राहते ती राहते चार लाख पर इयर फीज आहे. आणि ही जी फीज आहे ना, ही फक्त ट्युशन फीज आहे, ही हॉस्टेल मेस हिच्यात इन्क्लुडेड नाही आहे, ते एक्सक्लुडेड आहे. ही फक्त ट्युशन फीजची आपण गोष्ट करत आहोत. तर चार लाखमध्ये मोस्टली कोण लोक उतरतात, ज्यांचे मार्क्स ऑलमोस्ट क्वालिफाईंग क्रायटेरियावर येत असतात. क्वालिफाईंग क्रायटेरिया म्हणजे काय, ज्यांचा आपला वन फोर्टी फोर जर आपला क्वालिफाईंग क्रायटेरिया आहे आणि ज्यांचा स्कोअर जो आहे तो वन फिफ्टी किंवा one fifty five one sixty आलेला आहे, तर त्या मुलांसाठी चार लाखचा कोटा खूप परवडणारा कोटा असतो, त्यांचा नंबर तिथे लागून जातो. आपण आता बघू, ही पूर्ण लिस्ट जी तुम्हाला दिसते ना इथं, ही पूर्ण सिलेक्शन लिस्ट आहे. तुम्हाला मी दाखवेल. ही लिस्ट सोडून मी तुम्हाला जी सेग्रिगेटेड आम्ही केलेलं आहे, लास्ट स्कोअर, त्याचं ओपनिंग रँक, त्याचं क्लोजिंग रँक, कोणत्या कॉलेजला क्लोज झालं आहे, त्याचं काय किती स्कोअर होता, किती रँकला क्लोज झालं आहे, कोणता कोटा कशा प्रकारे काम करतो, ते सर्व मी तुम्हाला सेग्रिगेट करून आता दाखवणार आहे. फक्त मी तुम्हाला आधी कोटाच एक्सप्लेन करते, कारण तुम्हाला जो बेस लेवल आहे कर्नाटकच्या काउन्सिलिंगचा तो समजेल. आता चार लाखबद्दल आपण ऑलरेडी डिस्कस केलं. नंतर येतो N R I quota. N R I कोटाची ji fees आहे ती सिक्स लॅक पर इयर आपल्याला दिसत असते. सहा लाखमध्ये मोस्टली कोणी एनरोल करत नाही आणि सहा लाखचे जे सीट्स आहे एन आर आयचे ते फुल भरत नाही, म्हणून जे काउन्सिलर्स आहे ते म्हणतात की आपल्याला नेगोशिएशन करून भेटतं. नेगोशिएशन म्हणजे काय, कॉलेजवाले जे आहे ते सहा लाखची फी आहे चार लाखमध्ये बदलवत असतात. म्हणजे ते एन आर आयचे सीट जी आहे त्यांना मॅनेजमेंटमध्ये कन्वर्ट करतात आणि आपल्याला सहा लाखचे जे सीट आहे ते आपल्याला म्हणतात की आम्ही तुम्हाला कमी करून देऊ, म्हणजे ते चार लाखमध्ये आपल्याला सीट देत असतात. ते त्यांना करणं गरजेचं आहे, कारण त्यांच्याकडे एन आर आयचं कोणी स्टुडंटच येणार नाही. का म्हणून कोणी सहा लाख भरून जाईल जर त्यांचा चार लाखमध्ये नंबर लागतोय तर तर त्यांचं एन आर आयचं जे सीट आहे ते मॅनेजमेंटमध्ये कन्वर्ट होत असतं आणि मॅनेजमेंटमध्ये आपल्याला फक्त चार लाख फी लागते, सहा लाख लागत नसते. आपल्याला पर इयर जर चार लाख फी भरायची तयारी असेल आपली तर तुम्ही कर्नाटकमध्ये नक्की काउन्सिलिंगसाठी अप्लाय करा. आता खूप लोक रिग्रेट करतात की आम्ही फर्स्ट राऊंडला तरी करून टाकायला पाहिजे होतं, आम्ही रजिस्ट्रेशन तरी करायला पाहिजे होतं. प्लस खूप लोक हे पण म्हणत होते की आम्हाला तर माहीत नाही, माहीतच नाही पडलं की रजिस्ट्रेशन कधी स्टार्ट झालं. त्यांचं रजिस्ट्रेशन आतापर्यंत दोन वेळेस रिओपन झालेलं आहे, म्हणजे त्यांनी रिओपन केलेलं होतं रजिस्ट्रेशन, ते तुम्हाला तेव्हा माहीत राहायला पाहिजे होतं. आणि मी ऑलरेडी खूप लोकांना सांगितलं होतं, मी व्हिडिओज पण बनवले होते की आपलं रजिस्ट्रेशन जे ते रिओपन झालेलं आहे, तर तुम्ही ते रजिस्टर करू शकतात. आणि मी तुम्हाला तेव्हा सांगितलं होतं की तुम्ही एकदा कर्नाटक ऑप्शनमध्ये ठेवा, कारण ते आपल्याला नंतर समजतं की यार आपण ठेवलं तरी पाहिजे होतं, नंतर आपल्याला तो पश्चाताप नको व्हायला, म्हणून मी तुम्हाला सांगत होती की कर्नाटक ऑप्शनमध्ये ठेवा. पण आता जर अजून पण तुम तुम्हाला वाटत असेल की आम्हाला कर्नाटकमध्ये आता काउन्सिलिंग करायची आहे, आम्हाला कर्नाटकचं एक ऑप्शन ठेवायचं आहे, तर तुम्हाला जर पेड काउन्सिलिंग घ्यायची असेल तर तुम्ही eight two seven five five one eight four eight zero या नंबरला कॉन्टॅक्ट करू शकता. आम्ही तुमची काउन्सिलिंग कर्नाटकमध्ये करून देऊ, कमी स्कोर कमी स्कोरला पण आणि कमी बजेटमध्ये पण. म्हणजे जर तुमचा चार लाखाचा पर इयर बजेट असेल, only tuition fees hostel mess include करून तुम्हाला पाच लाख जातील, तर तेवढाचा तुमचा बजेट असेल तर तुमचा नंबर लागून जाईल कर्नाटकच्या एका चांगल्या कॉलेजमध्ये. आणि आम्ही स्वतः कर्नाटकचे कॉलेजेस बघून आलो आहे, म्हणून आम्हाला माहिती आहे की कोणतं कॉलेज कसं आहे आणि कोणतं कॉलेज कुठे प्रेझेंट आहे. म्हणजे आता आपल्याला वाटतं की आपलं जे कॉलेज आहे ते गावाकडे किंवा एकदम एरिया जो एकदम कंजेस्टेड आहे तिथं प्रेझेंट राहायला पाहिजे का, कारण तिथले सर्व पेशंट फ्लो जे आहे ते खूप चांगला राहतो, तिथं पेशंट फ्लो खूप इन्क्रीज राहतो, म्हणून आपल्याला वाटतं. असं कोणाला तर कॉलेज नको आहे की एकदम गावाबाहेर एकदम लांब जिथं कोणीच नको यायला, असं कॉलेज तर कोणालाच नको आहे. तर तसे आम्ही कॉलेजेस तिथं बघितले आहे, आम्हाला माहिती आहे की कोणतं कॉलेज लांब आहे, कोणतं कॉलेज जवळ आहे, कोणतं कॉलेज गावामध्ये आहे, कोणतं कॉलेज वस्तीमध्ये, ते सर्व आम्हाला माहिती आहे. तर आम्ही तुम्हाला एक चांगलं गाईड जे आहे ते कर्नाटकच्या काउन्सिलिंगसाठी करू शकतो. जर तुम्हाला काउन्सिलिंग करायची असेल तर अजून तरी राऊंड्स जे आहे ते ओपन नाही झाले. जर तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं असेल कर्नाटकचं तर नंतरचे जे राऊंड्स आहे थर्ड राऊंडमध्ये आपल्याला दिसेल की जे रजिस्ट्रेशन आहे ते ओपन होईल किंवा लेट पण होऊ शकतं, अजून तशी काही ऑफिशियल नोटीस आपल्याला दिसत नाही आहे. इथं तुम्ही बघू शकतात की जो लास्टचा कट ऑफ आहे तो ऑलमोस्ट खूप खाली गेला आहे, तो म्हणजे आपल्याला डायरेक्ट क्वालिफिकेशनवर दिसतंय तेरा लाख. तेरा लाख म्हणजे काय किती, हे बी एच एम एसचं आहे. आपण बी एम एसचं पण बघून घेऊ. इथं लगेच वरती बी एम एसचं तुम्हाला दिसत असेल तेरा लाख तुमची रँक आहे, म्हणजे जर तुमची ऑल इंडिया रँक तेरा लाख असेल, तेरा लाख कोणाची असेल, ज्यांचा स्कोर वन हंड्रेड थर्टीन किंवा वन हंड्रेड फोर्टीन असेल त्याच लोकांची रँक जी आहे ती तेरा लाख असेल. तर या लोकांनी इथं एनरोल कसं केलं ही तुमच्या मनात शंका असेल तर हे ते लोक आहे ज्यांच्याकडे कर्नाटकचं डोमेसाईल आहे, ते जे लोक कर्नाटकमध्ये राहतात त्यांनी रिझर्वेशन अप्लाय केलं आहे. म्हणजे काय, तर ते लोक ओबीसी वगैरे असतील तर त्यांचा क्वालिफिकेशन क्रायटेरिया जो आहे तो एकशे तेराचा असेल, म्हणून त्यांना इथं सीट भेटलेलं आहे. आपल्यासाठी आपण जनरल थ्रू जातो तर आपल्याला जनरलचा तिथं क्रायटेरिया लागतो, तो म्हणजे आपल्याला वन फोर्टी फोरचा क्रायटेरिया, एलिजिबिलिटी क्रायटेरिया तिथं लागत असतो. आपले मार्क्स वन फोर्टी फोरच्या अबोव्ह राहायला पाहिजे तरच आपली जी काउन्सिलिंग आहे ते आपण कर्नाटकमध्ये करू शकतो, एम पीमध्ये करू शकतो. जर तुम्हाला महाराष्ट्रात करायचं आहे, जर तुम्हाला I Q कोटासाठी अप्लाय करायचं आहे आणि तुमचे मार्क्स जर वन हंड्रेड फिफ्टीन असतील तर तुम्ही ते करू शकतात. प्लस तुमची कॅटेगरी पण ती पाहिजे, तुम्हाला O B C, S C, S T वगैरे तुमची कॅटेगरी पाहिजे तर एकशे तेराचं क्वालिफिकेशन तुम्ही तिथं एलिजिबल आहात. ही गोष्ट तेवढी तुम्हाला क्लिअर असेल. आता मी तुम्हाला जी मेन पी डी एफ आहे ती दाखवते. इथं आपल्याला दिसत असेल की मी ऑलरेडी जे तिघी कोटाज आहे त्यांचं सर्वांचं जे ओपनिंग रँक आहे, क्लोजिंग रँक आहे ते लिहिलं आहे. प्लस क्लोजिंग रँकला कोणतं कॉलेजेस लागलं आहे ते पण लिहिलं आहे. म्हणजे तुम्हाला एकदा आयडिया येईल की जर तुमचं स्कोर जो आहे तो बाउंड्री लेवलला राहील तर तुम्हाला कोणतं कॉलेज भेटू शकतं सेकंड थर्ड राऊंडला, इन केस जर तुम्ही रजिस्ट्रेशन केलं असेल तर. आणि सेकंड राऊंडला तुम्हाला चॉईस फिलिंग करता येत नाही, जे तुम्ही फर्स्ट राऊंडला चॉईस फिलिंग केली होती तीच तुमची जी एम कंटिन्यू होते सेकंड राऊंडमध्ये. सेकंड राऊंडमध्ये तुम्हाला नव्याने चॉईस फिलिंग करता येणार नाही, हे एकदा क्लिअर ठेवा. नंतर आपण ऑलरेडी डिस्कस केलं, म्हणूनच मी तुम्हाला आधी बेसिक एक्स एक्सप्लेन केले की ते कोणाला पण समजू शकतं. मी आता काय सांगते, तर आधी आपण गव्हर्नमेंटबद्दल डिस्कस केलं होतं, बी एम एस गव्हर्नमेंट कशाला म्हणतात. तर बी एम एस गव्हर्नमेंट आपण डिस्कस केलं की सेवन्टी फाय थाउजंड फीज आहे, याच्यामध्ये डोमेसाईल लागतं मुलांना, विदाऊट डोमेसाईल आपण याच्यात एनरोल करू शकत नाही आणि आपण सेवन्टी फाय थाउजंडची जी फीजचा लाभ आहे तो घेऊ शकत नाही. तरी याचा आपल्याला ओपनिंग रँक आणि क्लोजिंग रँक दिसतंय. ओपनिंग रँक आपल्याला दिसतंय seventy two thousand one hundred twenty four याचा ओपनिंग रँक आहे आणि क्लोजिंग रँक डायरेक्ट दो टू दोन लाख सत्तर हजारपर्यंत तो गेला आहे. नंतर आपण जर बघितलं बी एम एस प्रायव्हेटचं, इथलं कॉलेज जर तुम्ही बघितलं तर Ayurvedic medical college hospital and research centre Ankali म्हणजे बेळगावचं कॉलेज आहे, तिथं हा हे जे कॉलेज आहे प्रेझेंट आहे आणि याचा क्लोजिंग रँक खूप जास्त खाली गेलेला आहे. नंतर येतं B M S private. B M S private ज्याला आपण म्हणतो ना ते दोन लाख पन्नास हजारची जी काउन्सिलिंग आहे त्याला आपण म्हणतो बी एम एस प्रायव्हेट. तर त्याची ओपनिंग रँक जी आहे ती seventy nine thousand seven hundred seventy six आपल्याला ओपनिंग रँक दिसते आणि क्लोजिंग रँक जर बघितलं तर पाच लाख अराउंड त्यांची क्लोजिंग रँक आहे. तर हे कॉलेज जे आहे ते कुंदापुराला प्रेझेंट आहे, कोटेश्वराला, तर हे पण तुम्ही एकदा चेकआउट करू शकतात. जर तुमचा स्कोर हा जर आपण याचा स्कोर बघितला ना तर हा स्कोर अराउंड तीनशे ऐंशीचा स्कोर आहे, थ्री एटी थ्री एटी स्कोरवर तुम्हाला गव्हर्नमेंट कॉलेज भेटू शकलं असतं बी एम एसचं जर तुमच्याकडे डोमेसाईल असेल तर. नंतर येतं हे बी एम एस प्रायव्हेट, ही जी क्लोजिंग रँक आपण बस बघतोय ना याचा score around two seventy five आहे. म्हणजे टू सेवन्टी फाय अराउंड जर तुमचे मार्क्स असतील, जर तुमचे आता टू फिफ्टी पण असतील ना तरी तुम्ही एक चान्सेस ठेवू शकतात की ठीक आहे आपला जो नंबर आहे तो दोन लाख पन्नास हजारमध्ये लागू शकतो आणि आपण आपल्याला तिथं फक्त दोन लाख पन्नास हजार भरायचे पर इयर, बाकी आपल्याला ट्युशन फीस तर ती तेवढीच लागेल आणि हॉस्टेल मेस वेगळं भरावं लागेल, बाकी काहीच नाही. तुमचं साडेतीन लाखात पूर्ण ओव्हरऑल जे पर इयर होऊन जातं आहे. नंतर आपण बघितलं बी एम एस अदर्स. अदर्समध्ये काय? ओपनिंग रँक. अदर्स म्हणजे management. Opening rank one lakh seventy six thousand त्याची ओपनिंग रँक आहे आणि क्लोजिंग रँक आपल्याला दिसते की तेरा लाखापर्यंत क्लोजिंग रँक गेलेली आहे. तर तेरा लाखापर्यंत जर अदर्सचीच क्लोजिंग रँक गेली आहे तर का म्हणून कोणी एन आर आय कोटा जो आहे तो अप्लाय करेल? एन आर आय कोटा म्हणूनच सीट्स त्याचे जे ते एम्प्टी राहतात, ते व्हॅकंट राहतात आणि नंतर ते मॅनेजमेंट कोटामध्ये चेंज होत राहतात. आता आपण ही जी क्लोजिंग रँक बघितली ना, तर ही एकशे तेरा आहे आणि आपल्या लोकांसाठी जर बघितली तर आपल्या लोकांसाठी ज्यांच्याकडे डोमिसाईल नाही आहे त्यांची रँक वन फोर्टी फाय जात आहे. म्हणजे one forty five qualifying criteria जो आपला आहे त्या क्वालिफाईंग क्रायटेरियावर मुलांना नंबर मुलांचे नंबर लागलेले आहे कर्नाटकच्या काउन्सिलिंगमध्ये, कर्नाटकच्या एक चांगल्या बी एम एस कॉलेजमध्ये. तर तुम्ही हे नक्की ऑप्शनमध्ये ठेवू शकता. आता मला अदर्सचं का वाटतं, प्रायव्हेटचं का वाटतंय, कारण ह्या जो टू सेवन्टी फाय स्कोअर आहे ना, टू सेवन्टी फायवर स्को स्कोरवर तुम्ही एक्सपेक्ट करूच नका की तुमचा नंबर जो आहे तो महाराष्ट्रात लागणार आहे. लास्ट राऊंडपर्यंत तुमचा नंबर महाराष्ट्रात लागणार नाही. टू फिफ्टी टू सेवन्टी फायवाले लोक एक्सपेक्ट करू नका. तुम्ही एक ऑप्शन ठेवा कर्नाटकचं आणि कर्नाटकचं जर तुम्ही आता लवकरात लवकर ऑप्शन ठेवला ना तरच तुम्हाला ते सीट्स भेटतील. नंतर असं होईल की कट ऑफ म्हणजे वरती जाईल खाली जाईल तर तुम्हाला दोन लाख पन्नास हजारवाली सीट्स भेटणार नाही, कारण ती व्हॅकंट पण नाही राहणार. आणि एकदा ती व्हॅकंट नाही राहिली म्हणजे तुम्हाला मग अदर्सची सीट घ्यावी लागेल, म्हणजे तुम्हाला चार लाख रुपये भरावे लागतील जिथं तुम्हाला दोन लाख पन्नास हजार भरायचे होते, म्हणजे तिथं तुमचा लॉस होतोय. म्हणून जे तुमचं डिसिजन आहे ना ते लवकरात लवकर घ्या, कारण आता आपली जी काउन्सिलिंग आहे ती ऑलरेडी स्टार्ट झाली आहे. चॉईस फिलिंग स्टार्ट होईल आठ तारखेपासून, तोपर्यंत आपण वाट बघू. फर्स्ट चा कट ऑफ काय जातो फर्स्ट राऊंडचा ते मी ऑलरेडी पब्लिश केलं आहे माझ्या यूट्यूब चॅनलला. आता आपण नेक्स्ट व्हिडिओ जो आहे तो M B B S B D एसचा काय कट ऑफ राहिला आहे, सेम मी पी डी एफ बनवलेली आहे, ती पण मी तुम्हाला एकदा दाखवून देईल. प्लस जे पी डी एफ्स होते ते मी ऑलरेडी माझ्या व्हॉट्सअप चॅनलला शेअर केले. जर तुम्ही आतापर्यंत तिथं जॉईन केलं नसेल तर नक्की जॉईन करा, जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला काही पण डाऊट्स असेल तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकतात. Comment section is on for you all. आणि जर तुम्ही आतापर्यंत कोणाची पेड काउन्सिलिंग घेतली नसेल किंवा तुम्हाला वाटतं की तुमच्या काउन्सिलरकडनं तुम्हाला इतकं चांगला रिस्पॉन्स येत नाही आहे, कारण मी खूप लोकांकडनं ऐकलं, मला जेवढे पण एन्क्वायरीज येत आहे ना तर ते लोकं हेच म्हणत आहे की आम्ही आमचा काउन्सिलर जो आहे तो इतका हेल्पफुल नाही आहे, म्हणजे इतकं हेल्प करत नाही आहे. का? कारण कर्नाटकची काउन्सिलिंग खरंच खूप किचकट आहे, त्याचे रूल्स कित कधी बदलतील, त्याचं ब्राउचर कधी बदलेल याचं काही गॅरंटी राहत नाही. म्हणून कर्नाटकची काउन्सिलिंग खूप कमी लोकं करतात आणि ती खूप कमी लोकांना जमते पण. आणि जे लोकं त्यात एक्सपर्ट आहे ना त्याच लोकांकडे तुम्ही जी तुमची काउन्सिलिंग जी ती दिली पाहिजे, कारण तिथं डिपॉझिट्स पण राहतं, ते डिपॉझिट तुमचं कट नको व्हायला. बी डी एस आणि आयुष काउन्सिलिंगसाठी आपल्याला कोणतंच डिपॉझिट भरावं लागत नाही, पण जर तुम्हाला एम बी बी एसमध्ये ॲडमिशन घ्यायची आहे तुम्हाला एक लाख तिथं भरावं लागतात, जसं आपल्याला एम सी सीमध्ये भरावं लागतं. तर तुम्हाला तिथं एक लाख आधी भरावं लागतील आणि मग नंतर जी तुमची जी काउन्सिलिंग आहे ती कंटिन्यू होईल. म्हणून जर तुम्हाला आता काही पण शंका असली आणि तुम्हाला जर काउन्सिलिंग रिलेटेड काही पेड काउन्सिलिंग घ्यायची असेल तर ऑलरेडी नंबर जो आहे तो खाली डिस्प्ले केला आहे, तर खाली तुम्ही नंबर बघू शकतात. आणि जर तुम्हाला काही पण वाटत असेल तर तुम्ही कॉल पण करू शकतात. आम्ही जो नंबर आहे तो ओपन ठेवला आहे, फॉर ऑल फ्री ठेवला आहे. तुम्ही व्हॉट्सअपला एक मेसेज पण सेंड केला तरी आम्ही तुम्हाला रिप्लाय करू. जर तुम्हाला काउन्सिलिंग घ्यायची असेल तर बी एम एस कर्नाटक तुम्ही असा मेसेज करू शकतात. के ई ए टाका, B M S K E A, तुम्ही असा मेसेज केला तरी आम्ही तुम्हाला लवकरात लवकर रिप्लाय करू. आमची जी टीम आहे तुमच्यासोबत कॉन्टॅक्ट करेल आणि तुम्हाला क्यू आर कोड सेंड करेल. तुम्हाला जेवढी फीज आहे तेवढी पे करायची आहे आणि आम्ही तुमची जी प्रोसेस आहे ती लवकर स्टार्ट करू. धन्यवाद.